लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. अंगणवाडी सेविका आता पुन्हा एकदा केवायसी करणार आहेत आणि प्रशासनातून पडताळणी प्रक्रियेला आता वेग आलाय. ई केवायसी मध्ये चुका झालेल्यांना हा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असलेलं केवायसी अपडेट करताना तांत्रिक कारणास्तव किंवा अज्ञानामुळे अनेक महिलांनी चुकीचा पर्याय निवडलेला होता. त्यामुळे आता शेकडो पात्र महिलांचे अर्ज त्रुटीमध्ये अडकलेले आहेत. मात्र आता राज्य सरकारनं अशा महिलांना मोठा दिलासा दिलेला आहे आणि अंगणवाडी सेविकांमार्फत या महिलांची प्रत्यक्ष घरपोच पडताळणी करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे
लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता आता लांबणीवर जाणार, याची काही कारणे आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता रखडणार, महत्त्वाची कारणे. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिलांना ई केवायसी प्रक्रिया रखडली असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अंगणवाडी सेविकांनी पडताळणी कामाला विरोध केल्याने हप्ता उशिरा मिळण्यास सांगितले जाते. लाडकी बहीण योजनेतील केवायसी प्रक्रियेत गोंधळ, अंगणवाडी सेविका संघटनेकडून पडताळणी कामाला विरोध, जिल्हा परिषद प्रशासन व संघटना तणावामध्ये आहेत. लाभार्थी महिलांना पुढील हप्ता रखडण्याची शक्यता. महाराष्ट्र सरकारची माझी लाडकी बहीण योजना खूप चर्चेत आहे. या योजनेचा लाभ काही चुकीच्या व्यक्तींनी सुद्धा घेतलेला आहे असे उघडकीस पडल्यामुळे सरकारने महिलांना केवायसी करणे बंधनकारक केले होते. आणि असं झालं आहे की केवायसी न केलेल्या महिलांनाही बंद झालेला आहे, तरी केवायसी करूनही काही महिलांना बंद झालेला आहे असे आपल्याला पाहायला मिळाले. केवायसी मध्ये चुकी झाल्या देखील अनेक महिलांना लाभ बंद झाल्याचे उघडकीस झाल्यामुळे या सगळ्या प्रकरणाची पडताळणी करण्यासाठी सरकारने अंगणवाडी सेविका यांना कामाला लावले होते. परंतु आता अंगणवाडी सेविकाकडून या पडताळणी कामाला विरोध करण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता रखडण्याची शक्यता आहे असा सवाल उपस्थित केला जात आहे. जळगावमध्ये राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे प्रत्यक्ष पडताळणी करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अनेक काही भागात अंगणवाडी सेविका घरोघरी फिरून पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र अंगणवाडी सेविका संघटनेकडून पडताळणीच्या कामाला विरोध केला आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषद प्रशासन संघटनेतील तिढा निर्माण होऊन लाडक्या बहीण लाडक्या बहिणीच्या केवायसीचा प्रश्न मात्र रखडणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारची सामाजिक कल्याण असून सामाजिक कल्याण योजना असून पात्र महिलांना महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा केले जातात.
आता मात्र लाभार्थी महिलांना लाभ सुरू ठेवण्यासाठी ई केवायसी बंधनकारक केली आहे. मात्र प्रक्रिया आणि त्रुटीमुळे, तांत्रिक कारणामुळे केवायसी पूर्ण होऊ शकलेली नाही, ज्याच्यामुळे त्यांचा हप्ता रखडलेला आहे. यामुळे सरकारने अंगणवाडी सेविकांच्या मदतीने प्रत्यक्ष पडताळणी करून हा गोंधळ दूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. लाडक्या बहिणींना हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन व्हिडिओची माहिती मी आणत राहील. आणि तुम्हाला या हप्ता जमा झालेला आहे का नाही नक्की कमेंट करून सांगा. तुमची केवायसी पूर्ण आहे का नक्की कमेंट करून सांगा. यावरती आपल्याला काय मदत करता येईल तेवढी आपण स्वतः करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. एका भेटू पुढील व्हिडिओमध्ये.